Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इथे कावेरीने त्या सरबतातली जी काही गोळी आहे ती बाजूला काढलेली असते आणि त्या सरबतातली गोळी बाजूला काढल्यानंतर कावेरी म्हणत असते, आता ह्या गोष्टीवर तुम्हाला काय बोलायचं आहे? आहे का तुमच्याकडे काही बोलण्यासारखं? आत्ता सांगा ना, तुम्ही हे काय करत होतात? एवढे दिवस झालं मला ह्या सगळ्या गोष्टींचे भास होत होते, त्या सगळ्यामध्ये तुम्हीच आहात आणि होता आणि आतासुद्धा तुम्हीच काहीतरी ह्या घरच्यांना असं काहीतरी जीवे मारण्याचा प्रयत्न करताय आणि सरबतामधून ही गोळी तुम्ही मिक्स करून देताय, हे सुद्धा अगदीच बरोबर आहे की नाही? सांगा ना, सांगा, अगदी बरोबर आहे की नाही? हे सगळं काही आता इथे तो ती त्याला तिला विचारत असते आणि बोलत असते. तेवढ्यातच आपण पाहतो की इकडे आता सरू म्हणत असते, सॉरी, मला माफ करा, पण ह्या गोष्टीबद्दल मी तुम्हाला आत्ता तरी काहीच सांगू शकत नाही. माझ्याकडे तुम्हाला सांगण्यासारखं काहीही नाही आहे. मी नाही बोलू शकत, मी नाही सांगू शकत, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की हे सगळं काही होत असताना आता मात्र इकडे जी काही मा आहे, मा म्हणत असते, एक मिनिट कावेरी, तू काय करतेस हे? हे बघ खबरदार, हे बघ, खरं तर त्यांची काहीच चूक नाही आहे, असं म्हणून मा सरूच्या बाजूला जाऊन उभ्या राहतात आणि म्हणत असतात, खरं सांगू का, कावेरीच्या वतीने मी तुमची माफी मागते, मला माफ करा, मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही, हे सगळं माझ्यासमोर असं होतंय. तर त्यावर लगेच आता सगळेजण माकडे आवासूनच पाहत असतात की मा ह्या सगळ्या गोष्टी अशा का बोलत आहेत, म्हणजे हिने सरळ सरळ इथे सगळ्यांसमोरच इथे जी काही गोळी आहे ती मिक्स करून दिली होती आणि तरीसुद्धा मा ह्या पद्धतीने हे सगळं काही बोलतायत, तिची माफी मागतायत, म्हणजे नेमकं काय चाललेलं आहे असा सुद्धा इथे आता ती विचार करत असते. आणि तेवढ्यातच आपण पाहतो की इकडे सरू म्हणत असते, हे बघा तुम्ही शांत बसा, कोणाला काही सांगू नका, प्लीज शांत बसा. पण आता मा म्हणत असतात, जर मी आत्ता नाही सांगितलं तर आयुष्यभर मी कधीच मला स्वतःला माफ करू शकणार नाही, त्यामुळे मला आत्ता तुमची माफी मागू द्या, ह्या सगळ्या गोष्टी माझ्यामुळे झालेल्या आहेत, असं इथे ती बोलते. आणि त्याचबरोबर मा सांगायला लागतात, हे बघा त्यांची काहीच चूक नाही आहे. आणि रिकॅपमध्ये दाखवलेलं आहे की आता इथे जी काही मा आहे त्या खोलीमध्ये बसलेल्या असतात आणि मा खोलीमध्ये बसलेल्या असताना आता लगेचच तिथे सरू आलेली असते. खरं तर माच्या हातामध्ये एक गोळी असते आणि मा ती गोळी खायला लागलेल्या असतात. तेवढ्यातच आपण पाहतो की माच्या हातून ती गोळी पडलेली असते. अगं बाई गं, काय झालं? अहो तुमच्या हातून तर गोळी पडली आहे. तेवढ्यातच आता इकडे ते म्हणत असतात, नाही नाही असू देत, पडू देत, त्याचं काही नाही एवढं. नाही नाही, मग गोळी कसं काय पडली? अहो मी ना थोडीशी घाबरली होती, खरं तर मला ना इथे काय झालं ते कळलंच नाही आहे. म्हणजे काय कळलं नाही तुम्हाला? अहो म्हणजे मला असं वाटलं की कोणीतरी आला आहे. हो हो पण ही गोळी तुम्ही काही कोणाला लपून खाताय का असं सरू विचारते. तेवढ्यातच ती म्हणत असते, हो म्हणजे काय झाले तुम्हाला खरं सांगू का, जेव्हा युग आमचा यश जो आहे ना तो लंडनला गेला होता आणि यश लंडनला गेल्यानंतर मला ना त्याचा फोन लागत नव्हता, बराच त्रास होत होता. आणि त्यानंतर काय झालं, फोन न लागल्यामुळे मला ना ब्लड प्रेशरचा त्रास झाला. अचानकच ब्लड प्रेशरचा त्रास झाल्यानंतर इथे मला गोळी चालू झाली ही बी पीची, ब्लड प्रेशरची. अच्छा असं आहे का, म्हणून मग मला ना ती गोळी कोणासमोर खाता येत नाही. घरच्यांना सांगितलं ना तर उगाचच घरचे सगळेजण काळजी करत राहतील, म्हणून ना मी घरच्यांना काहीसुद्धा सांगत नाही बघा, असं आहे तर. अहो मग एवढंच ना, तुम्ही एवढी सगळी कशाला काळजी करताय? हे बघा काळजी एवढी सगळी तरी करू नका. त्यावर लगेच आता सरू म्हणत असते, हो ते तर आहे, पण मग मी एक गोष्ट सांगू का तुम्हाला? हे बघा जर तुम्हाला मान्य असेल तर ही जी काही गोळी आहे ना मी तुम्हाला सरबतातून दिली तर म्हणजे कोणाला कळणार पण नाही आणि तुम्हाला पण खाता येईल इझिली. तेव्हा मा म्हणत असते, हो चालेल ना, हवं तर तुम्ही मला तसं करून द्या. आणि त्यामुळेच इथे आता सरूने ही सरबतामधून गोळी दिली असते हे माने इथे सगळ्यांना सांगितलेलं असतं. आता माने ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर आपण पाहतो की इथे आता जी काही कावेरी आहे कावेरीला मात्र थोडंसं कसं तरी वाटत असतं. आता जो युग आहे तो मात्र इथे कावेरीवर आवाज चढून बोलत असतो. तो म्हणत असतो, बघितलं हिंमत कशी झाली माझ्या मावर इथे आरोप करण्याची, हे सगळं मी अजिबात सहन करणार नाही. तुम्ही तिच्यावर आरोप केलेले आहेत, आत्ताच्या आत्ता इथे माझ्या माची आईची इथे माफी मागायची आहे असं इथे तो बोलत असतो. आता हे सगळं काही बोलल्यानंतर आपण पाहतो की इकडे कावेरीला खूपच मोठा धक्का बसतो. तो म्हणत असतो, जर तुम्ही नाही आत्ता माफी मागितली ना तर मी तुम्हाला माला शिक्षा करायला लावीन, मग मा तुम्हाला शिक्षा करतील, चालेल का तुम्हाला? तेवढ्यातच कावेरी मनातच बोलत असते, जर मी आत्ता ह्याची माफी नाही मागितली तर हा कांगावा करेल, पण कधी ना कधी मी ह्यांचं हे जे काही खोटं रूप आहे हे सर्वांसमोर आणल्याशिवाय राहणार नाही. आत्ता मी माफी मागते पण असू देत, हे मी चांगल्यासाठीच मागत आहे असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. त्याचबरोबर आता युग खूप चिडलेला असतो तेव्हा अमृता मनामध्येच बोलत असते, याच्या अगोदर मी ह्या दोघांना असं एकमेकावर चिडताना कधीच पाहिलं नाही, नेमकं ह्यांचं काय चाललेलं आहे, हा यश हा कावेरीवर एवढा कसा काय रागवू शकतो, एवढा कसा काय चिडू शकतो तेच मला कळत नाही. नाही नाही नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे, नक्कीच नक्कीच काहीतरी इथे होतंय, म्हणजे ह्या दोघांचं काहीतरी गुपित आहे, काय गुपित आहे हे शोधलं पाहिजे असा सुद्धा आता इथे तो विचार करत असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे आता कावेरी नमतं घेते आणि कावेरीने नमतं घेतल्यानंतर ती विचार करत असते, नाही नको असू देत, त्याने काय फरक पडणार आहे, मी जरी माफी मागितली ना तर त्याने काहीही फरक पडणार नाही, असू दे, आता तरी मी माफी मागितली ना तरीसुद्धा एक ना एक दिवस मी नक्कीच ह्या सगळ्या गोष्टींचा पर्दाफाश करणारच आहे असं सुद्धा इथे आता ती बोलत असते. आणि असं हे सगळं काही बोलल्यानंतर ती आता लगेचच इकडे सरूकडे जाते आणि ती म्हणत असते, माझं चुकलं, मला माफ करा, खरं तर मी तुमच्यावर असे आरोप इथे करायला नको होते, खरंच माझी चूक झाली, असं इथे आता ती बोलत असते. आता ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्यानंतर सरू म्हणत असते, अगं असू देत गं, माझ्या तू माझ्या सुनेसारखीच आहेस आणि इथे तू माझी माफी मागावी असं काही नाही आहे, असू दे, त्याने काही नाही होणार आहे, असं सुद्धा इथे आता ती बोलत असते. तू माझा जर मुलगा असता तर तू त्याचीसुद्धा अशीच बायको असते ना, मग मला तू सुनेसारखीच आहे, त्याबद्दल मला काही नाही वाटलं, तू नको काळजी करूस, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते आणि खोलीमध्ये निघून जाते. आता कावेरीला तर मुलखाचा राग आलेलाच असतो. कावेरी धावतच आता तिच्या पाठीमागे जाते आणि धावतच तिच्या पाठीमागे गेल्यानंतर इथे ती तिला म्हणत असते, मला माहिती ना ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही मुद्दामून करताय, मला माहिती हे सगळं तुम्ही मुद्दामून करताय, अ पण एक दिवस एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा हे सगळं सत्य सगळ्यांना समजेल ना तेव्हा मात्र तुमचं काय होणार आहे आणि एक दिवस ते सगळं सत्य सगळ्यांना समजल्याशिवाय सुद्धा राहणार नाही, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे ती म्हणत असते, मी आत्तासुद्धा जाऊ शकते आणि आत्तासुद्धा जाऊन इथे मला ह्या सगळ्या गोष्टी सांगू शकते, पण मी आत्ता तसं करणार नाही. मला माहिती तुम्हाला काय पाहिजे, तर तुम्हाला फक्त आणि फक्त इथे धर्माधिकाऱ्यांचा पैसा, प्रॉपर्टी पाहिजे आणि काय रे तू पण आणि तुझी ही आई पण अगदी एकसारखेच आहात, तुम्हा दोघांनासुद्धा अजिबात मी सोडणार नाही किंवा माफसुद्धा करणार नाही. त्यावर युग म्हणत असतो, अच्छा काय करणार आहेस, म्हणजे नेमकं काय सांगणार आहेस, जा कोणाला काय जे सांगायचं आहे ना ते सांग जा, मी तुझं काही एक ऐकणार नाही किंवा मी तुला मानतसुद्धा नाही, असं सुद्धा इथे आता तो बोलत असतो. आणि काय सांगणार आहेस, अरे तुला एक गोष्ट कळते का, त्या प्रेमांटीला फक्त इथे जो यश आहे तो इकडे लंडनला गेला आणि यश लंडनला जाऊन फक्त त्याचा फोन लागत नव्हता तर त्याची ही अवस्था झाली. आणि मग मला सांग, जर तू आत्ता तुझ्या प्रेमांटीला ही गोष्ट सांगितलीस की इकडे जो काही इथे यश यशच या जगामध्ये नाही, ही जर गोष्ट तू सांगितलीस तर मग काय होईल, ही गोष्ट तुला इथे कळते का, सांग ना, कळते आ बोल ना, कळते का, काय होईल तुझ्या त्या प्रेमांटीचं, तुझ्या त्या माचं, चल चल मीच सांगतो, आत्ताच्या आत्ता सांगतो, असं म्हणून ओरडायला लागलेला असतो. मा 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 करून ओरडायला लागलेला असतो. तेवढ्यातच कावेरी म्हणत असते, ए गप्प बसणार आहेस का, गप्प बस म्हटलं ना. अरे आत्ता तर तू म्हणत होती की मी हे सगळं काही मला सांगते म्हणून, मग आता काय झालं, मीच तर सांगायची तयारी करतोय ना मला. तेवढ्यातच आता कावेरी ताणताण करूनच तिथून निघून जाते. आता कावेरी तर निघून गेलेली असते, खोलीमध्ये असते, सगळी आवरावर करत असते. तेवढ्यातच तिथे आता उदय येतो. उदय आल्याबरोबर म्हणत असतो, कावेरी हे बघ ना, हे काही पेपर आहेत, ह्या पेपरवरती मला तुझी सही हवी आहे, म्हणजे हे तू केलीस किंवा यशने केली तरी सुद्धा चालली असती, पण आता यश इथे नाही आहे ना, त्यामुळे ही सही जी आहे ना ती इथे तू कर असं इकडे सांगण्यात आलेलं असतं. तेवढ्यातच आपण पाहतो की इकडे उदय कावेरी म्हणत असते, हो चालेल ना, द्या, कुठे कुठे करायची आहे. तेवढ्यातच उदय तिला कुठे कुठे आणि कशी कशी सही करायची ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजावून सांगत असतो आणि पेपरवर सही झाली की मला आणून दे असं म्हणून तो निघून जातो. आता ह्या दोघांचं जे काही बोलणं आहे युगने ऐकलेलं असतं. आता युग म्हणत असतो, अरे वा, ह्या काकूबाईच्या सह्या हव्या आहेत, म्हणजे आता आयतीच आपल्याला ह्या सगळ्या प्रॉपर्टीवर सही मिळेल बहुतेक. आपल्याला काही जरी झालं ना तरीसुद्धा ह्या काकूबाईच्या त्या पेपरवर सह्या घेतल्याच पाहिजे. एकदा का त्या काकूबाईच्या पेपरवर सह्या घेतल्या ना मग खरी मजा येईल, म्हणजे सगळी प्रॉपर्टी इथे आई आणि त्याचबरोबर माझ्या नावे होईल, म्हणजे आपण रातोरात इथे मालक होऊ शकतो असं सुद्धा आता इकडे ती तो बोलत असतो. आणि आता काय करायचं तर मग ह्या प्रॉपर्टीचे पेपर जे आहेत ना ते रेडी करायचे आणि ताबडतोब लगेचच आता इकडे त्या पेपरवरती सह्या घ्यायच्या असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. तेव्हा आपण पाहतो की इकडे युग तयार झालेला असतो. तर आता दुसऱ्या बाजूला इथे जी काही सरू आहे ती सरू आणि इकडे जी आपली मा आहे त्या दोघीजणीसुद्धा बसलेल्या असतात. खरं तर आता कावेरी सह्या करायला घेत असते आणि कावेरी सह्या करत असताना खूपच जोराने जोरात ओरडण्याचा आवाज येतो. खूपच जोरात ओरडण्याचा आवाज आल्यानंतर आपण पाहतो की इकडे लगेचच कावेरी म्हणत असते, आता काय झालेलं असेल नेमकं, कोण आणि का आणि कशामुळे ओरडलं असेल, काय झाले बघायला पाहिजे असं म्हणून ती आता धावतच इकडे येते. आता धावतच इकडे आल्यानंतर ती पाहते तर काय काय झाले मा असं विचारते. तेव्हा ती मा म्हणत असते, अगं काही नाही, यांच्या पायाला ना थोडंसं जरा मुरगळल्यासारखं वाटतंय, म्हणजे बघ ना थोडंसं दुखतंय. अच्छा काय आता ठीक आहे ना तुम्ही, म्हणजे नाही नाही म्हणजे तुम्हाला पायाला वगैरे काही लावून द्यायची गरज नाही ना. त्यावरच आता सर्व म्हणत असते, नाही नाही पोरी मी ठीक आहे, बरोबर. कावेरी मी काय म्हणते ऐक ना. नाही मा ऐका ना, मला तुम्हाला ना थोडंसं काहीतरी बोलायचं आहे महत्त्वाच्या विषयावर. त्यावर मा म्हणत असते, अगं वेडी आहेस का कावेरी, आत्ता ह्यांना बरं नव्हतं मग मला इथे थांबणं गरजेचं आहे की नाही. तर इकडे आता युग कावेरीच्या खोलीमध्ये शिरलेला असतो. खरं तर हे सरूने पायदुखीचं केलेलं नाटक असतं का तर आता कावेरी इकडे यावी आणि युगला ताबडतोब तिकडे जाऊन त्या पेपरची अफरातफर करावी, बदल बदलण्यात यावे. आता युगने ते दोन्ही पेपर हातात घेतलेले असतात. एक प्रॉपर्टीचे पेपर असतात आणि एक कंपनीच्या कामाचे पेपर असतात. तो म्हणत असतो, आता काकूबाई सही कोणत्या पेपरवर करणार, प्रॉपर्टीच्या पेपरवर काकूबाई सही करणार, मग ही सगळी धर्माधिकाऱ्यांची जी काही प्रॉपर्टी आहे ती सगळी रातोरात आपल्या नावावर होणार, मग आपण मालामाल, म्हणजे माझ्या आणि माझ्या आईचा जो काही हक्क ह्या लोकांनी हिरावून घेतला होता तो मात्र मला मिळणार, असं इकडे तो बोलत असतो. आता कावेरी जाऊन त्यांच्यासाठी सरबत घेऊन येते. सरबत दिल्यानंतर आपण पाहतो की इथे सरू तिला तिथेच थांबवण्याचा थोड्या वेळासाठी प्रयत्न करत असते. ती म्हणत असते, अगं बस ना पोरी, मला तुझ्याशी थोडंसं बोलल्यावर जरा बरं वाटेल बघ. त्यावर कावेरी म्हणत असते, नाही नाही मला खूप कामं आहेत. तर मा म्हणत असते, हो बघा ना आमची कावेरी ना थोडीसुद्धा थकत नाही किंवा बसत नाही बघा, सतत काही ना काही काही ना काही कामंही करतच असते. हो ती एक गोष्ट चांगली बरं का, पण पोरी जर माझ्यासोबत जर बसली असती थोडा वेळ तर बरं वाटलं असतं. तेव्हा कावेरी म्हणत असते, नाही नाही मला माझी कामं करायची आहेत. आता सरू मनामध्येच विचार करत असते, बापरे ह्या पोरीला किती थांबवावं, थांबायचं नावच घेत नाही. जर ही आता तिकडे तिच्या खोलीमध्ये गेली आणि युगला तिथं पाहिलं तर खूपच मोठा प्रॉब्लेम होईल. ही काही जरी झालं तरीसुद्धा पोरगी इथे थांबायला पाहिजे होती, पण कावेरी मात्र कुठे थांबते, कारण कावेरीला ही सरू अजिबात आवडत नसते आणि ही एक नंबरची धोकाबाज आहे. त्याचबरोबर इथे घरामध्ये कशासाठी आली, का आली हे सगळं गोष्टी तिला माहिती असतात, त्यामुळे ती काही जास्त भाव द्यायला जात नाही. आता तिथून ती निघून जात असते. तर इकडे मात्र जी काही सरू आहे तिला खूपच मोठा प्रश्न पडलेला असतो, आता काय होईल, युगचं काम झालेलं असेल की नसेल, त्याने पेपर बदलले असतील की नसतील, जर आता युगला ह्या पोरीनं तिच्या खोलीमध्ये पाहिलं तर खूपच मोठा प्रॉब्लेम होईल असा सुद्धा इथे ती विचार करते आणि अक्षरशः गोंधळलेली असते. तर आता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की इकडे जी सरू आहे ती थोडीशी टेन्शनमध्येच असते. आता सरू टेन्शनमध्ये असताना इकडे लगेचच दुसऱ्या बाजूला कावेरी खोलीमध्ये येत असते. आता कावेरी खोलीमध्ये येण्याची चाहूल मात्र ह्या युगला लागलेली असते. पेपर तर बदलून झालेले असतात, तेवढ्यातच आता कावेरी येणार ही गोष्ट समजलेली असते आणि त्यामुळे युग थोडासा अलर्ट होतो. तो विचार करत असतो, बापरे आता ही काकूबाई इकडे येते म्हणजे काकूबाई जर इकडे आली तर आता खूपच मोठा प्रॉब्लेम इथे होऊ शकतो, आता कुठे लपायचं कुठे लपायचं असा सुद्धा इच विचार इथे तो करत असतो. आणि तेव्हा धावतच आता इकडे तिकडे शोधाशोध सुरू करत असतो कुठेतरी लपण्याची, पण त्याला काही फारशी नीट कुठे जागा सापडत नाही. त्यामुळे तो तिथे बाजूला पडदे असतात त्या पडद्याच्या पाठीमागे लपतो. आता तो तर लपलेला असतो, कावेरी येते आणि कावेरीला त्या पेपरवर सह्या करायच्या असतात. ती विचार करते, अरे उदय भाऊजींनी हे काम मला सांगितलं होतं आणि त्या पेपरवर सह्या करायच्या मात्र तशाच राहिल्या, त्यामुळे ती ताबडतोब त्या पेपरवर सह्या करायला घेत असते. आता कावेरी ते पेपर घेते आणि एक सही करत असते. खरं तर त्या पेपरवर खूप ठिकाणी सह्या करायच्या असतात आणि कावेरीने व्यवस्थित सह्या केलेल्या असतात. आता आपण जिथे जिथे सह्या करायच्या असतात तिथे तिथे कावेरी सह्या करते, पण बघा ना किती मठ्ठ आहे खरंच, एवढी हुशार अशी दाखवली आहे, पण पेपर एकदा वाचावे, काय पेपर आहेत काय नाही ह्या गोष्टी तिला कळतायत का, जवळचं असो लांबचं असो पण पेपर वाचणं तर गरजेचं होतं. आता युग हे सगळं काही पाहत असतो, त्याला तर उकळ्याच फुटत असतात, कारण प्रॉपर्टीच्या पेपरवरच शेवटी कावेरीने सह्या केल्यात. आता प्रेक्षकांनो मला एक गोष्ट सांगा, खरंच सगळी प्रॉपर्टी कावेरीच्या कशी काय नावावर असू शकते बरं? कावेरीच्या सह्या केल्यानंतर ह्याला ही प्रॉपर्टी कशी काय मिळेल बरं? शक्य तरी आहे का? काहीही दाखवायचं म्हणून दाखवतात. आता इकडे लगेचच उदयने तिला फोन केलेला असतो की दिलेल्या पेपरवर सह्या झाल्या का म्हणून. तेव्हा कावेरी म्हणत असते, हो तर सह्या तर झालेल्या आहेत. आणि इकडे आता जो लगेचच कावेरी बाहेर निघून जाते. इकडे युग मात्र त्याच्या माणसांना फोन करत असतो, ज्याला त्याला खूप सारे पैसे द्यायचे असतात.
जो की माणूस त्याच्या हात धुवूनच मागे लागलेला असतो, त्याला त्याला पैसे द्यायचे असतात. आता इकडे कावेरी बाहेर गेल्यानंतर युग त्या पडद्याआडून पुढे येतो आणि पडद्याआडून पुढे आल्यानंतर ते प्रॉपर्टीचा पेपर तो हातामध्ये घेतो आणि लगेचच म्हणत असतो, फायनली फायनली इथे आता माझं काम झालेलं आहे. काही जरी झालं तरीसुद्धा आता सगळी काही जी काही प्रॉपर्टी आहे ना ती काकूबाईंनी माझ्या नावावर करून दिलेली आहे. वा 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 वा, शेवटी इथे आई आणि त्याचबरोबर माझा जो काही हक्क आहे ना तो मला मिळालेला आहे, असा सुद्धा इथे तो विचार करत असतो आणि ताबडतोब त्या पेपरची व्यवस्थित घडी करतो आणि त्या प पेपरची व्यवस्थित घडी केल्यानंतर लगेचच आता स्वतःच्या पॅन्टमध्ये तो पेपर ठेवून देतो. आता कावेरी लगेचच आलेली असते. कावेरी आल्याबरोबर ह्याला इथे खोलीमध्ये पाहते आणि ती त्याला विचारते, तू इथे काय करतोयस म्हणून. आता हा थोडासा घाबरतो बरं का, पण ॲक्टर आहे एक नंबरचा. त्याच्या अंगामध्ये किती ॲक्टिंगचा किडा घुसलेला आहे हे तर आपल्याला माहितीच आहे ना, त्यामुळे तो लगेच ॲक्टर म्हणत असतो, अरे मला वॉशरूमला आली होती म्हणून मी इकडे आलो होतो, मग मी आता वॉशरूमला सुद्धा जायचं नाही का, असा त्याचा प्रश्न असतो. पण कावेरीला मात्र काहीतरी इथे कुठेतरी पाणी मुरतंय असं त्याला वाट तिला वाटत असतं. तर आता लगेचच युग जो आहे ना तो ते प्रॉपर्टीचे पेपर घेऊन त्या माणसांकडे जाऊन पोहोचलेला असतो. म्हणत असतात, खरं तर पेपर तर एक नंबर बनवलेले आहेत, म्हणजे यामध्ये काही इनलिगल वगैरे असं काही नाही ना. त्यावर युग म्हणत असतो, अरे असं काय करताय साहेब, तुम्हाला आपल्यावर विश्वास नाही आहे का, असं कसं होऊ शकतं, इनलिगल वगैरे असं काहीही नाही आहे, सगळं अगदीच अगदीच योग्य आहे आणि इनलिगल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी अजिबात नाही आहेत, तुम्हाला असं का वाटतंय, असं सुद्धा इथे आता तो बोलत असतो. तेव्हाच आपण पाहतो की इकडे आता लगेचच तो म्हणत असतो, बरोबर ठीक आहे, तुमच्या वकिलाला दाखवून घ्या ना, मग तुम्ही ही डील फायनल म्हणून समजा. त्यावर आता इकडे तो म्हणत असतो, पण हे जरा जे काही पैसे आहेत ते खूप जास्त होत आहेत, तो त्यावर व्यवस्थित आपण कॉम्प्रोमाइज करून डील करूया ना फायनल. पण युग म्हणत असतो, नाही हां साहेब, अजिबात नाही, एक रुपयासुद्धा मी जास्त घेणार नाही किंवा एक रुपयासुद्धा कमी घेणार नाही, जे काही आहे ते मी सांगितलेलं त्याच पद्धतीने होणार आहे, असं सुद्धा युग इथे बोलत असतो. त्यामुळे डील जी आहे ना ती तुम्हाला इथे करून घ्यावीच लागणार आहे, असं सुद्धा इथे आता तो बोलत असतो. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की इथे आता कावेरी किचनमध्ये काम करत असते आणि कावेरी किचनमध्ये काम करत असताना तिथे युग आलेला असतो आणि युग तिला म्हणत असतो, काय गं कावेरी, तू अजून ह्या पेपरवरती सह्या केलेला नाही आहेस आणि यामध्ये काही डाऊट आहे का, म्हणजे तू पेपर वाचले नाही आहेस का, का नाही सह्या केल्या, असं इकडे जो उदय आहे तो विचारत असतो. तेव्हाच कावेरी म्हणत असते, असं काय करताय भाऊजी, मी तर पेपरवर सह्या केल्या तर. अगं नाही, एकही सही नाही. अहो मी सगळ्या पेपरवर सह्या केल्यात. अगं बघ कावेरी, मी काही खोटं बोलतोय का, एकाही पेपरवर तू सही केलेली नाही आहेस. असं म्हटल्यानंतर कावेरी आता ते सगळे काही पेपर जे आहे ते चेक करायला लागते. आता कावेरी सगळे पेपर चेक करत असताना आता मात्र तिथे सगळं काही पाहते तेव्हा तिला खूपच मोठा धक्का बसतो. ती विचार करायला लागलेली असते की हे सगळं काय आहे, म्हणजे मी ह्या पेपरवर सह्या केल्या होत्या. तेव्हा तिला तो रिकॅप आठवतो. जेव्हा ती खोलीमध्ये आले होते तेव्हा मात्र युग मात्र तिथे होता आणि तिच्यावर त्याला तिला त्याच्यावर थोडासा संशयसुद्धा आला होता आणि तेव्हा मात्र तिच्या ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येतात. बघा, तुम्ही अजिबात काळजी करू नका, हे सगळे पॉप पेपर जे आहेत प्रॉपर्टीचे आमचे वकील व्यवस्थित हँडल करतील आणि त्यानंतर जी काही अमाऊंट आहे ती तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर केले जातील. त्यावर युग म्हणत असतो, thank you thank you Saheb, thank you, खरंच खूप खूप आभार तुमचे. पण एक एक गोष्ट मात्र नक्की आहे की ही प्रॉपर्टी खूप लाख मोलाची आहे, द्या इकडे ते प्रॉपर्टीचे पेपर. असं म्हणून लगेच आता युग जो आहे तो प्रॉपर्टीचे पेपर समोरच्या माणसाच्या हातामध्ये देतो. पण कावेरी मात्र तिथे टपकलेली असते. कावेरी काठी मारते आणि काठी मारल्याबरोबर त्या माणसाच्या हातावर काठी लागते आणि ते पेपर मात्र कावेरीच्या हातामध्ये येत असते. कारण कावेरी जी आहे ती का का काठी खेळाडूपट्टू आहे. कावेरीला काठी खेळ खूप छान जमतो, काठी खूप छान चालवता येते तिला आणि त्यामुळे तिने काठीचा वापर केलेला असतो. आता इथे जे काही शेट बसलेले असतात म्हणत असतात, अरे काय चाललंय, कोण आहे, कोण ही मुलगी, असं काय करते आणि इथे अशा पद्धतीने आलेली आहे. त्यावर कावेरी म्हणत असते, एक मिनिट, तुम्ही ज्याच्यासोबत हा व्यवहार करताय एकदा तुम्ही त्याची सगळी चौकशी केली का? म्हणजे हा व्यवहार करणारा माणूस कोण आहे, काय आहे, ह्या गोष्टीची चौकशी केली का? हा एक नंबरचा फ्रॉड आहे आणि फ्रॉड माणसासोबत तुम्ही व्यवहार करताय. हा एक नंबरचा फ्रॉड आहे आणि हा इनलिगल प्रॉपर्टी विकत आहे. हा ज्यांची प्रॉपर्टी विकत आहे ना त्यांना काहीही माहिती नाही आहे ह्या सगळ्या गोष्टीबद्दल. हा एक नंबरचा फ्रॉड आहे असं सुद्धा इथे तो सांगत असतो. तेव्हा लगेचच आता ती लोकं म्हणत असतात, काय रे मूर्खा, डोळ्या डोक्यावर पडलायस का? आ तुला सांगितलं होतं, तुला विचारलं होतं अगोदरच आम्ही की ही प्रॉपर्टी लीगल आहे की नाही, मग तू ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला का नाही सांगितल्यास, का असं वागलायस, का हे सगळं काही असं केलंयस, असं सुद्धा इथे आता ते बोलत असतात. तेव्हा आपण पाहतो की इकडे आता लगेचच कावेरी तिथे आलेली असते आणि युग म्हणत असतो, ओ ओ तुम्ही माझं ऐकून घ्या, हिचं काही ऐकू नका, हीच एक नंबरची खोटं बोलते, हीच हीच खोटं बोलते, असं सुद्धा इथे आता तो बोलत असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे कावेरी ते माणसं निघून गेलेले असतात आणि कावेरी ते माणसं निघून गेल्यानंतर ते प्रॉपर्टीचे पेपर स्वतःच्या हातानेच पेटवून देत असते आणि कावेरीने ते पेपर स्वतःच्या हाताने पेटवून दिल्यानंतर आता मात्र इकडे जो काही युग आहे त्याला तर खूपच मोठं टेन्शन आलेलं असतं. जेव्हा ती माणसं निघून जातात तेव्हा युग जो आहे तो इथे पुढे येतो आणि पुढे आल्यानंतर आपण पाहतो की इकडे त्याला हे सगळं पाहिल्यानंतर खूपच मोठा धक्का बसतो की इकडे ही जी काही कावेरी आहे हिने हे प्रॉपर्टीचे पेपर जाळून टाकलेले आहेत. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग पाहूयात. उद्याच्या भागामध्ये इथे आता जी सुरू आहे ती पुन्हा इकडे सुलक्षणाला म्हणजेच मला घाबरवत असते. ती म्हणत असते, एक एक करून तुझ्या सगळ्या माणसांना मी दूर करणार आहे, एक एक करून तुला मी चांगला धडा शिकवणार आहे. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलत असते आणि तेव्हा मात्र इथे जो काही युग आहे युगला मात्र इकडे दुसऱ्या बाजूला तो युग म्हणत असतो, हे बघ तू माझ्या वाकड्यात जाऊ नकोस, माझा हक्क मी इथे तुला मागत आहे, काही जरी झालं तरीसुद्धा माझा हक्क मला हवा आहे, असं इथे तो बोलत असतो. आणि हे सगळं काही बोलल्यानंतर कावेरीला धक्काच बसतो. ती म्हणत असते, म्हणजे अजिबात समजत नाही की तू असं का बोलतोयस, तो का असं ह्या सगळ्या गोष्टी तू बोलतोयस, मला काही सांगणार आहेस का? त्यावर लगेचच आता तो म्हणत असतो, हे बघ यश आणि युग आम्ही दोघंजणं सख्खे भावंड आहोत आणि आम्ही सख्खे भावंड असल्याकारणाने इथे ही प्रॉपर्टी माझी आहे आणि त्या प्रॉपर्टीवर माझा हक्क आहे आणि त्यामुळेच मी तो इकडे मी मिळवणारच आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कोणी येऊ शकत नाही. यश हा माझा जुळा भाऊ होता असं सुद्धा इथे आता तो बोलत असतो. तर आता प्रेक्षकांनो, फायनली कावेरीसमोर जो काही युग आहे, युग कोण आहे, जो यशचा जुळा भाऊ आहे, ह्या सगळ्या गोष्टी इथे उघड झालेल्या असतात आणि त्यामुळे कावेरीला मात्र आता खूपच मोठा धक्का बसलेला असतो. तर अशाच नवनवीन डेली मालिकांच्या अपडेट्स आणि रिव्ह्यू पाहायचे असतील, ऐकायचे असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत रहा kon hotis tu kay jhalis tu.